नमस्कार, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक खुशखबर, निम्मा पगार पेन्शनमध्ये देण्याची सरकारची तयारी, येऊ शकतो मोठा निर्णय, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जुन्या पेन्शन योजनेला विरोधक दीर्घकाळापासून पाठिंबा देत आहेत. अनेक राज्यातील विरोधी सरकारांनीही जुनी पेन्शन योजना परत आणण्याचे आश्वासन दिले आहे. मोदी सरकार याला अनुकूल असल्याचे दिसत नाही. पण कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शन देण्यासाठी राष्ट्रीय पेन्शन स्कीम म्हणजे एन पी एसमध्ये बदल करण्याची तयारी बऱ्याच दिवसापासून सुरू आहे. आता तेवीस जुलै रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार यासंबंधी मोठी घोषणा करू शकते अशी अपेक्षा आहे. सरकार एन पी एसमध्ये हमी परतावा देऊ शकते. वृत्तानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून देण्याचे आश्वासन दिले जाऊ शकते. सध्याच्या योजनेतही पंचवीस तीस वर्ष गुंतवणूक केलेल्या कर्मचाऱ्यांना चांगला परतावा मिळत आहे. विशेषतः ज्या कर्मचाऱ्यांची दोन हजार चार नंतर भरती झाली आहे. अहवालानुसार सोमनाथन समितीने पेन्शनच्या आंतरराष्ट्रीय पद्धतीचा तसेच आंध्र प्रदेश सरकारच्या पेन्शन धोरणाचा अभ्यास केला आहे. या समितीने हमी परताव्याच्या परिणामांचे मूल्यांकन केले आहे. गेल्या वर्षी सोमनाथन समिती स्थापन करण्यात आली होती. मित्रांनो, गेल्या वर्षी सोमनाथन समिती स्थापन करण्यात आली होती. मित्रांनो, एन पी एसला आकर्षक बनवण्यासाठी सरकार बऱ्याच काळांपासून पावले उचलत आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळावी की नाही यावर सरकार गांभीर्याने विचार करत आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या घोषणेनंतर दोन हजार तेवीसमध्ये वित्त सचिव टी व्ही सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. जुनी पेन्शन योजना परत न आणता एन पी एस अंतर्गत पेन्शनचे फायदे सुधारण्याचे मार्ग शोधणे हे या समितीचे आदेश आहेत. गेल्या वर्षी काँग्रेसने अनेक राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना परत आणण्याची घोषणा केल्यानंतर या समितीची स्थापना करण्यात आली होती. यावेळी केंद्र सरकारने जुनी पेन्शन योजना परत करण्यास नकार दिला होता. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.